हल्ली भिकारी एक रुपयाही घेत नाही, पण आम्ही शेतकऱ्यांना एक रुपयामध्ये पीक विमा दिलेला आहे, असं वक्तव्य राज्याचे कृषी मंत्रीच करत असतील तर ती या राज्यासाठी मोठी लाजिरवाणी गोष्ट आहे. कृषी मंत्र्यांनी राज्य शासनानं एक रुपया घेऊन पीक विमा दिला म्हणजे शेतकऱ्यांवर कोणत्याही प्रकारचे उपकार केले नाहीत. शेतकऱ्यांकडून एक एक रुपया घेणारं भिकारडं राज्य सरकार शेतकऱ्यांना हक्काचा पीक विमा देऊ शकलं नाही, ही वस्तुस्थिती आहे. शेतकऱ्यांकडून घेतलेल्या एक एक रुपयावर करोडो कोटींचे घोटाळे करणाऱ्या राज्य सरकारचा आणि अशा कृतघ्न आणि निर्लज्ज कृषी मंत्र्यांचा जाहीर निषेध शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाच्या नेत्या जयश्री शेळके यांनी केला आहे.
हल्ली भिकारीही एक रुपया घेत नाही आणि आम्ही शेतकऱ्यांना एक रुपयामध्ये पीक विमा दिलाय असं वक्तव्य आपल्या राज्याचा जर कृषी मंत्री करत असेल तर ती अतिशय लाजीरवाणी गोष्ट आहे. खरं म्हणजे एक रुपया घेऊन राज्य शासनाने शेतकऱ्यांना पीक विमा दिला म्हणजे शेतकऱ्यांवर कोणतेही उपकार केले नाहीत. आज जगाचा पोशिंदा म्हणवला जाणारा शेतकरी मोठ्या प्रमाणात अडचणीत आहे, आत्महत्या करतोय, त्याच्या मालाला भाव नाही, त्याला पीक विम्याची त्या ठिकाणी रक्कम त्याच्या खात्यात जमा झालेली नाही आणि कृषी मंत्री अशा प्रकारचे आपले अकलेचे तारे तोडत असतील तर ती अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. शेतकऱ्यांकडून एक एक रुपया जमा करणाऱ्या भिकारड्या राज्य सरकारने, कृषी मंत्र्यांनी शेतकऱ्यांना त्यांचा हक्काचा पीक विमा सुद्धा मिळवून दिला नाही, ही खरी म्हणजे वस्तुस्थिती आहे. शेतकऱ्यांकडून घेतलेल्या एक एक रुपयांवर करोडो कोटी रुपयांचे घोटाळे करणाऱ्या या भिकारड्या राज्य सरकारचा आणि असल्या निर्लज्ज कृषी मंत्र्याचा जाहीर निषेध.